श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील सर्व धार्मिक विधींचं मेट्रोकास्ट कंपनीतर्फे थेट प्रक्षेपण करण्यात येणार असून 3 चॅनलवर हे थेट प्रक्षेपण दिसणार आहे.
मेट्रोकास्ट नेटवर्क कंपनीतर्फे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील धार्मिक विधींचं थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे. मेट्रो भक्ती चॅनल क्रमांक 125, in Solapur news channel क्रमांक 117 आणि मेट्रो BR news channel क्रमांक 102 या तीन चॅनलवरून रविवार ते मंगळवारपर्यंतच्या विधींचं थेट प्रक्षेपण होणार आहे. मेट्रोकास्टच्या सर्वेसर्वा स्वर्गीय निशा छाबरिया यांचा आशीर्वाद तसंच सर्वेसर्वा नागेश छाबरिया यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली थेट प्रक्षेपणाची व्यवस्था करण्यात आली आहे. मेट्रोकास्ट कंपनीचे director Ravindra Patil, general manager Santosh Parbatrao यांच्या व्यवस्थापनाखाली प्रक्षेपणाची संपूर्ण टीम अविरत मेहनत घेत आहे. BR news चॅनलचे ओनर तथा मुख्य संपादक Manish Ket, in Solapur news चॅनलचे संचालक राजेश पाटील, इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांचं परिपूर्ण योगदान आणि सहकार्यातून तीन चॅनलद्वारे यात्रेतील विधींचं थेट प्रक्षेपणाची उपलब्धता तमाम दर्शकांना मिळणार आहे. यंदाच्या थेट प्रक्षेपणाची अनेक वैशिष्ट्ये आहेत. मराठीसह कन्नड भाषेतून विधींचं समालोचन होणार आहे. या सर्व प्रक्षेपणाचं नियोजन आणि अँकरिंग मेट्रो भक्ती चॅनलचे प्रमुख उमाकांत चौंडे हे करत आहेत. गेल्या सुमारे 25 वर्षांचा गाढा अभ्यास आणि अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. या थेट प्रक्षेपणासाठी अत्याधुनिक HD कॅमेरे, उच्चतम दर्जाचे ऑप्टिकल फायबर, प्रगत तंत्रज्ञानाचा वापर यामुळं व्हिडिओ आणि ऑडिओची क्वालिटी सुस्पष्ट आणि सर्वोच्च राहील. गर्दीत न जाता अगदी घर बसल्या या यात्रेत सहभागी होण्याची आध्यात्मिक संधी मेट्रोकास्ट नेटवर्क कंपनीनं उपलब्ध करून दिली आहे. सोलापूर शहर जिल्ह्यासह कोल्हापूर, त्याचप्रमाणे बेंगलोर, म्हैसूर, बेळगाव, बागलकोट, धारवाड यासह कर्नाटकातील अनेक शहरं आणि ग्रामीण भागात शिवयोगींच्या यात्रा सोहळ्यातील धार्मिक विधींचं थेट प्रक्षेपण होणार आहे. ही महत्त्वपूर्ण जबाबदारी पेलण्यात मेट्रोकास्ट कंपनीची cable team, fibre team, office staff, तंत्रज्ञ विभाग आणि बिग व्हेंचरची टीम तसंच स्टाफचा सिंहाचा वाटा आहे. विनाव्यत्यय अखंडित थेट प्रक्षेपणासाठी संपूर्ण परिवार विशेष परिश्रम घेत आहे. या थेट प्रक्षेपणासाठी तंत्रज्ञानातील एक्सपर्ट संतोष चोरमुले आणि सूरज निकम यांच्या काटेकोर शिस्तबद्ध नियोजनाखाली संपूर्ण टीम तांत्रिक बाजू सांभाळणार आहे.